धन्यवाद. माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. माझी कविता ऐका, शेवटपर्यंत ऐका आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर ह्या गीताचं नाव आहे बायको माझ्या दादाची. वहिनी आमची लाडाची ग बायको माझ्या दादाची. वहिनी आमची लाडाची ग बायको माझ्या दादाची. गोऱ्या गोऱ्या रंगाची, नाजूक शेंग जशी चवळीची. गोऱ्या गोऱ्या रंगाची, नाजूक शेंग जशी चवळीची. लयदार चालतीची मोरणीची ग बायको माझ्या दादाची. लयदार चालतीची मोरणीची ग बायको माझ्या दादाची. वहिनी आमची लाडाची ग बायको माझ्या दादाची. वहिनी आमची लाडाची ग बायको माझ्या दादाची. टपोरे डोळे जणू हरणीची, सरणाक पात तलवारीची. टपोरे डोळे हरणीची, सरणाक पात तलवारीची. ओठ लाल दाणे डाळिंबाची ग बायको माझ्या दादाची. ओठ लाल दाणे डाळिंबाची ग बायको माझ्या दादाची. वहिनी आमची लाडाची ग बायको माझ्या दादाची. वहिनी आमची लाडाची ग बायको माझ्या दादाची. मऊ मऊ गाल रेशमाची, बोटे लवचिक लवळीची. मऊ मऊ गाल रेशमाची, बोटे लवचिक लवळीची. पायलान सुंदर लक्ष्मीची ग बायको माझ्या दादाची. पाय लहान सुंदर लक्ष्मीची ग बायको माझ्या दादाची. वहिनी आमची लाडाची ग बायको माझ्या दादाची. वहिनी आमची लाडाची ग बायको माझ्या दादाची. हुशार तत्पर कामाची, स्वच्छता राखते सर्व घराची. हुशार तत्पर कामाची, स्वच्छता राखते सर्व घराची. अंगी चपळाई विजेची ग बायको माझ्या दादाची. अंगी चपळाई विजेची ग बायको माझ्या दादाची. वहिनी आमची लाडाची ग बायको माझ्या दादाची. वहिनी आमची लाडाची ग बायको माझ्या दादाची.
काळजी घेते लहान थोरांची, दारी बाग लावते फुलांची. काळजी घेते लहान थोरांची, दारी बाग लावते फुलांची. हाती छडी वाटते जादूची ग बायको माझ्या दादाची. हाती छडी वाटते जादूची ग बायको माझ्या दादाची. वहिनी आमची लाडाची ग बायको माझ्या दादाची. वहिनी आमची लाडाची ग बायको माझ्या दादाची. बायको माझ्या दादाची. माझं गीत शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. आनंद द्या आणि आनंद घ्या. पुन्हा पुन्हा ऐकत राहा. असेच नवनवीन गीत माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती ऐकत राहा. धन्यवाद.